जळगावमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मामाच्या घरी आलेल्या दहावीतील मुलाने काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्वप्नील दीपक पाटील, वय वर्ष 15 असं या मयत मुलाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाचोरा तालुक्यातील बाळद इथे स्वप्नील पाटील हा तरुण आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहे. स्वप्नील पाटील हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याने जळगाव तालुक्यातील कुसुंबा इथे मामाकडे आला होता. शुक्रवार 10 मे रोजी सकाळी सर्व मुले बाहेर खेळत असताना तो घरात आला व वरच्या मजल्यावरील खोलीत गेला. दुपारी 1 वाजेच्या सुमारास त्याची आजी त्याला बोलवायला गेली असता खोलीचा दरवाजा आतून बंद होता. त्यावेळी आजीने इतरांना बोलवले व दरवाजा तोडला. तेव्हा स्वप्नील हा गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. त्यावेळी घरातील सर्वांनाच धक्का बसला. त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयत घोषित केले. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. या प्रकरणी MIDC police स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे.